मित्रांनो, या नागरिकांचे मोफत रेशन धान्य बंद होणार आहे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून. तर नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरीब आणि गरजू व्यक्तींना अत्यंत कमी दरामध्ये रेशन पुरवठा उपलब्ध केला जातो. या योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रिका धारकांना आता सरकारने ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य केले आहे. या प्रक्रियेद्वारे बनावट लाभार्थ्यांची ओळख पटवली जाईल, ज्यामुळे हा योजने ज्यामुळे योजना अधिक पारदर्शक आणि प्रभावी होईल. ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम दहा ऑक्टोबर ही तारीख देण्यात आली आहे. या मुदतीनंतर प्रक्रिया न करणार पूर्ण करणाऱ्या लाभार्थींना अकरा ऑक्टोबरपासून रेशन धान्य मिळणार नाही. तसेच त्यांची नावे रेशन शिधापत्रिकेमधून कपात करण्यात येतील. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत स स्वस्त दरातील धान्य मिळवण्यासाठी सर्व Ration Card धारकांसाठी ई के वाय सी करणे बंधनकारक राहील. अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय यासंबंधी अधिक निर्देश दिले आहेत. तरी देखील अनेक लाभार्थ्यांनी अद्याप ई के वाय सी आपली प्रक्रिया पूर्ण केली नाही. तर योजनेअंतर्गत अपात्र असतानाही काही व्यक्ती रेशन घेत असतात. तसेच काही मृत व्यक्तींचे नावे अद्याप शिधापत्रिकेत आहेत. याशिवाय बनावट Ration Card शासकीय योजनांचा फायदा घेणारे देखील आहेत. या सर्व गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी ई के वाय सी करण्याचे आवाहन सरकारकडून करण्यात येत आहे. सर्व शिधापत्रिकाधारकांनी जवळच्या अन्न पुरवठा विभागाच्या कार्यालयात जाऊन आपली ई के वाय सी पूर्ण करणे गरजेचे आहे, असे आवाहन जिल्हा पुरवठा विभागाकडून करण्यात आलेले आहे. आवश्यक असलेल्या सर्वांना ही प्रक्रिया मुदतीत पूर्ण करावी लागणार आहे, अन्यथा या योजनेचा लाभ पुढील नागरिकांना घेण्यात येणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जवळच्या Ration Card दुकानात जाऊन आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. याची अंतिम मुदत दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत देण्यात आली आहे. अकरा ऑक्टोबरपासून जे नागरिक ई के वाय सी करणार आहेत त्यांना मोफत रेशन धान्य मिळणे बंद होणार आहे.